ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
त्याचप्रमाणे मल्हारपेठ ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय पालकमंत्री महोदयांचा सत्कार करण्यात येत आहे. मी व्यासपीठावरील सर्वच मान्यवरांचा.
बाळासाहेब देसाई यांना विनम्र अभिवादन करतो आणि आज या सभेकरता उपस्थित लोकशाहीतले आपण सर्व राजे, आपण वेळात वेळ काढून मला आशीर्वाद देण्याकरता शंभूराज देसाईंच्या आणि माझ्या विनंतीचा मान राखल्याबद्दल आपल्या या ठिकाणी स्वागत आणि आपल्याला मनापासून आपले आभारी मानतो. व्यासपीठावरती उपस्थित असलेले या मतदारसंघाचे कार्यक्षम कार्यरत लोकांसाठी असणारी तळमळीतनं ज्यांनी भरपूर कामं या संपूर्ण करून या संपूर्ण मतदारसंघाचा चेहरा बदलून टाकला असे नामदार शंभूराज देसाई, उपस्थित आपण सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, नुकतंच आपलं ज्यांनी मनोगत व्यक्त केले असे आमचे मित्र आणि आपल्या सगळ्यांचे लाडके नामदार शंभूराज देसाई यांनी थोडक्यात पण मोजक्या शब्दात हे सांगितलं आणि सांगणं गरजेचं होतं. कारण नसताना, चुकी चूक नसताना गद्दार जेव्हा यांना संबोधित ज्या लोकांनी केलं तर देवाच्या न्यायालयात न्याय मिळतो. वास्तविकरित्या शब्द गद्दारी केली कोणी हे आपल्याला पाहायला मिळतं. कारण या संपूर्ण एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जर गद्दारी केली असती तर त्यांना शिवसेना आणि त्यांचं चिन्ह मिळालं नसतं. त्याचप्रमाणे अजितदादांना सुद्धा आज जे चिन्ह मिळालं, यातून एक मात्र निश्चित आहे की महायुतीचे सर्व भारतीय जनता पक्ष आणि सर्व जे मित्र पक्ष आहेत या सगळ्यांची जी युती झाली ती एक वैचारिक युती झाली. विचार एकच होता की आजपर्यंत रखडलेला विकास त्याला चालना आपण दिली पाहिजे आणि त्यामुळं त्याच विचारांनी प्रेरित होऊन ही सर्वजण एकत्र आली. एका बाजूला एकत्र आल्यानंतर बरेच आरोप प्रत्यारोप झाले, पण त्याच्याकडे त्याला नजर अंदाज करत या संपूर्ण सर्वांनी एक विकासाचा ध्यास घेऊन विकास कामं केंद्र शासनाच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती या संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला ठिकठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यात गेल्यानंतर आणि त्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यात गेल्यानंतर आपल्याला मार्गी लागलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे केव्हा होतं? जेव्हा एक स्थिर सरकार असतं. एका बाजूला महायुती म्हणजे स्थिरता आणि विकास कामांची घोडदौड, दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि मित्रपक्ष अत्यंत मोठ्या प्रमाणात त्यांच्यामध्ये असणारी जी विस्कळीतता आहे ती पाहायला मिळते. आणि तर एकामेकाला धरून फक्त एवढ्या करताच त्यांनी एकत्र आलेत की आपल्याला ही सत्ता कुठल्याही परिस्थितीत मिळवायची. हे म्हणजे एक फार म्हणजे स्वप्नात म्हणजे म्हणजे एक स्वप्न बघितल्यासारखं आहे, कारण की ते स्वप्न कधी पूर्ण होणार नाही, कारण कुठलंही एक उद्दिष्ट त्यांच्या समोर नाही आहे. सत्ता हस्तगत करणे आणि स्वतःचा जो काय स्वार्थ साधण्याकरता मग विकास हो ना हो, पण स्वतःचा वैयक्तिक विकास हा झाला पाहिजे. ह्या एवढ्या संकुचित क्रियानिष्ठ विचारांनी एकत्र आलेली ही संपूर्ण महाविकास आघाडी. आज महायुतीचं संपूर्ण नेतृत्व करणारे नरेंद्रजी मोदी यांनी संपूर्ण यांच्या नेतृत्वाखाली महायुतीची जी घोडदौड चाललेली आहे आणि दुसऱ्या बाजूला ह्या संपूर्ण महाविकास आघाडीला जर विचारलं की तुमचं नेमकं पंतप्रधानांचा उमेदवार कोण असणार आहे यात त्यांच्यामध्ये एवढी वादावादी आहे की प्रत्येक जण म्हणतो की मला व्हायचंय, मला व्हायचंय, मला व्हायचंय. आणि त्यामुळं अशा ज्यांना दिशाहीन झालेली अशी ही महाविकास आघाडीच्या कडे दुर्लक्ष द्या. काँग्रेसच्या ताब्यात जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून जवळपास 50-55 वर्षाचा कालावधी होता. एवढं त्यांच्या हातात एकतर्फी सत्ता होती, केंद्रात आणि प्रत्येक राज्यामध्ये सत्ता होती. काय केलं यांनी ह्याचं कधी आपण याच्याकडे जरा आपण विचार करणार आहोत का नाही? आपण सुद्धा या संपूर्ण महाराष्ट्रात आणि खास करून पश्चिम महाराष्ट्रातनं नेहमीच काँग्रेसला मतदान करून निवडून दिलं. काय केलं? या संपूर्ण पाटण तालुक्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर नैसर्गिकरित्या अत्यंत दृष्ट लागण्यासारखा एवढा सुंदर असा परिसर आहे. पण ह्या संपूर्ण परिसरात राहणारे जे तुमच्यासारखे लोकशाहीतले राजे आहेत त्यांच्या व्यथा देखील तेवढंच गंभीर आहे. उदरनिर्वाह करण्याकरता आज लोकांना संपूर्ण कुटुंबाची काळजी घेण्याकरता मोठमोठ्या शहरांकडे धाव घ्यायला लागते. लोक विस्थापित झाले अनेक वर्षापूर्वी. कोण मुंबईला गेला, नवी मुंबई, ठाणे, पिंपरी चिंचवड या ठिकाणी गेले आणि कशावर गेले तर अंगावरच्या कपड्यावर गेले. पण अभिमानाने सांगावं असं वाटतं की त्या ठिकाणी जाऊन त्यांनी आज एवढ्या मोठ्या संस्था निर्माण केल्या की त्याची कोट्यावधी रुपयाची उलाढाल होती. मग एक प्रश्न माझ्या मनात काय, शंभूराज देसाईंच्या मनात काय, सगळ्यांच्या आपल्या मनात येतो की जर त्या ठिकाणी जाऊन एवढं करू शकत त्यांनी एवढं शून्यातनं विश्व निर्माण केलं, तर ह्या ठिकाणी जर त्यांना आपण तशाच प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या तर ह्या ठिकाणी सुद्धा त्याच्याहून मोठं विश्व हे सर्वजण हे तरुण मंडळी जे आज आहे ते करू शकतात आणि ते निश्चितपणे करतील याची मला खात्री आहे. हे सगळं करत असताना स्थिर सरकार असणं गरजेचं आहे. म्हणजे योजना राबवल्या जातात. अनेक वर्ष ज्यांना आपण निवडून दिलं त्यांनी वास्तविकरित्या काँग्रेस पक्षाने निदान कृष्णा खोरे प्रकल्पाची योजना राबवायला हवी होती, पण ती सुद्धा राबवली नाही. ज्यावेळेस 96 साली मी जो प्रस्ताव घेऊन कैलासवासी आदरणीय वंदनीय मुंडे साहेबांकडे गेलो त्यावेळेस त्यांनी त्यांना साधक बाधक चर्चा झाली आणि ते विश्व कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाली, त्याचा मी उपाध्यक्ष देखील होतो, कारण की अध्यक्ष हा त्या खात्याचा मंत्री असतो. असं असताना त्यावेळेस 12,500 कोटीचा हा संपूर्ण प्रोजेक्ट होता. एक दोन न तर आपल्या संपूर्ण सातारा जिल्ह्यात 11 मोठी धरणं झाली. तुमच्या या भागात तर वांग मराठवाडीसारखं धरण झालं, ज्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला.
पण मधला काळ 99 नंतर पुन्हा एकदा आपणच सर्वांनी, तुम्ही लोकशाहीतल्या राजांनी कौल का विरोधात दिला मला माहित नाही, पुन्हा सगळ्यांना घरी बसून टाकलं. आणि मग 1 2 3 4 असे करता करता 15 वर्ष निघून गेले. ह्या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये सत्तांतर झाल्यानंतर जे आजचे सध्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, हे त्यावेळेस त्यांच्याकडे सिंचन खातं त्यांच्याकडे होतं, इरिगेशनचं खातं त्यांच्याकडे होतं. या 15 वर्षामध्ये त्यांनी एक रुपया सुद्धा, एक रुपया सोडून द्या, एक पैसा सुद्धा ह्या जे कामं कृष्णा खोरे प्रकल्पाचे रखडलेले होते त्याच्याकरता एक पैसा सुद्धा दिला नाही. आणि आज या ठिकाणी येत असताना ठिकठिकाणी उमेदवारी जाहीर झाल्यामुळं आज ठिकठिकाणी जाऊन गावोगावी जातात आहे आणि सांगतात आहे की आम्हाला हे करा, मतदान करा. कुठल्या हिशोबाने तुम्ही लोकांसमोर जाता? लोक सुद्धा आता सज्ञान झाले, लोक आता दूरदृष्टी वाढली. मीडिया आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना समजतंय तुम्ही किती घोटाळे केलेत. काल तर टीव्हीवरती संपूर्ण त्यांचं जे वाशी मार्केटमध्ये झालेला जो मुतारीचा घोटाळा, त्यांचा TDRचा घोटाळा 4000 कोटीचा, त्याचा उल्लेख केला. तसं वास्तविक बघायला गेलं तर ही आता सध्या ही अंतरिम जामीनवर आहे, ते जामीन कधीही कॅन्सल होऊ शकतं. मला त्या तपशिलात जायचं नाही, पण हे करत असताना आपण विचार करायला पाहिजे की जे यशवंत विचार सांगतात असे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते यांनी विचार करायला हवा होता की संपूर्ण या सातारा लोकसभा मतदारसंघातनं एक एक, मी दोन पण म्हणत नाही, एकच चारित्र्य संपन्न तुम्हाला व्यक्ती मिळाला नाही का? आणि मग अनेकदा तुम्ही जेव्हा यशवंत विचार सांगता, यशवंत विचार म्हणजे लोक कल्याणाचा विचार, आणि ज्या वेळेस तुम्ही यशवंत विचार सांगताना अशा लोकांना जेव्हा उमेदवारी जाहीर करता, त्यामुळं यशवंत विचारांना तिलांजली दिली देण्या, यशवंत विचारांना तिलांजली दिल्यासारखं हे मला तिलांजली देण्याचं काम तुमच्या हातून घडतं. प्रत्येक वेळेस संपूर्ण दुसऱ्याचं काय जे काय असेल त्यांचं दडवण्याकरता फक्त यशवंत विचाराची घोषणा करायची. या रयत शिक्षण संस्थेच्या बाबतीत जिथं त्याचं रोपटं आमच्या आजी आणि आजोबा यांच्या हस्ते आणि कर्मवीर भाऊराव पाटलांच्या माध्यम शुभ हस्ते ते लावण्यात आलं.
घटना तयार करण्यात आली आणि घटनेतनं पहिलं एक वाक्य होतं, पहिलं मुद्दा की जो कोण ह्या संपूर्ण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असेल तो ह्या संस्थेचा पदसिद्ध अध्यक्ष असणार आहे. का तर संस्था शासन कोणाचं पण येऊ दे, पण त्याच्या मागचा मान, त्यांच्या मागचा विचार बघा तुम्ही की बहुजन समाजातले लोक, मुलं, दुर्गम भागातले लोक, मुलं हे शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, हा त्याच्या मागे मूळ विचार. त्या विचार कर्मवीर भाऊराव पाटलांची जी त्यांनी जे तयार केलेली घटना, त्याला सुद्धा त्यांच्या विचारांना तिलांजली देण्यात आली, ती घटना बदलून टाकली. आणि प्रायव्हेट संस्था असल्यासारखी जिथं आता बिना पैसे देता तिथं ऍडमिशन मिळत होती, आज त्या ठिकाणी आता तिथं पैशाचं गोळा करण्याचं साधन सुरू झालं. मी आवर्जून या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं, मला आश्वासित केलंय की हे संपूर्ण या निवडणुका संपल्यानंतर त्याच्यात ते लक्ष घालणार. आणि मी तसंच निवेदन मी आपल्या सगळ्यांचे पालकमंत्री यांना सुद्धा देणार आहे की त्यांनी सुद्धा लक्ष घालावं, कारण की हे अत्यंत महत्त्वाचा विषय. महत्त्वाचा विषय का तर आज जे तुमच्या कुटुंबातले जे लहान लहान मुलं आहेत ते आज जरी लहान असले तर त्यांना शिक्षणाचा अधिकार मिळालाच पाहिजे. तो त्यांचा जन्मसिद्ध हा अधिकार हक्क आहे, त्याच्यापासून ते वंचित राहता कामा नये. आज जरी लहान असले तर कधी ना कधीतरी मोठे होणार. तुमच्या कुटुंबाचा आधार एवढंच नाही तर ह्या देशाचा आधार स्तंभ हे लोक आहेत. आणि मग त्यांना शिक्षण जर त्यांना मिळालं नाही तर मग होणार काय? त्यांचा दृष्टिकोन व्यापक होणार नाही आणि शिक्षणाअभावी मग तसंच ते त्यांचं किती प्रगती होणार नाही. आणि अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण आज आता एवढंच मला सांगावंसं वाटतं की निर्णय तुमचा आहे, निर्णय तुम्ही घेणार आहात. सांगण्याचं काम, माझे मत मांडण्याचं काम आम्ही शंभूराज देसाईंनी केलं, मी केलं, पण शेवटी अधिकार तर तुम्ही आहात. त्यांच्यासारखं आम्ही कधी विचार केला नाही की माझ्यामुळं संपूर्ण समाज आहे. आम्ही दोघं विनम्रपणे सांगतो की तुमच्यामुळं आम्ही दोघं आहोत या ठिकाणी. तुमचा आशीर्वाद, तुमचं माता भगिनीची साथ, तरुणांचं प्रेम आणि हातभार हेच आमची खरी ताकद आहे. कारण की एकत्र येऊन आपण सर्वांनी एक विकासाच्या दृष्टिकोनाचा वाटचाल करू. केंद्र शासनाच्या माध्यमातून लागणारा जेवढा निधी आहे ह्या संपूर्ण माझ्या मतदारसंघातले प्रत्येक आमदारकीच्या मतदारसंघात तो तिथं त्या त्या मतदारसंघातल्या आमदारांना विचारून त्यांना विश्वासात घेऊन, तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेऊन हा दिला जाईल. जास्तीत जास्त अजून वेगाने प्रगती आपल्याला करायची आहे, त्यामुळं आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आलात, मला आशीर्वाद देण्याकरता मी मनापासून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की या संपूर्ण मतदारसंघ, लोकसभेच्या मतदारसंघात सहा आमदारकीचे मतदारसंघ आहेत. यापैकी 4 जे आमदार आहेत हे संपूर्ण महायुतीचे आमदार आहेत आणि 2 जे आहेत ते महाविकास आघाडीचे आहेत. आणि जर संपूर्ण मतदारांची एक आकडेवारी जर पाहिली तर त्या 2 मतदारसंघामध्ये मताचं विभाजन झाल्यामुळं तिथं चुकून माकून हे दोन्ही महाविकास आघाडीचे आमदार निवडून आले. ही खासदारकीची निवडणूक झाल्यानंतर 3-4 महिन्यातच आमदारकीची निवडणूक असणार आहे आणि त्यावेळेस मी तुम्हाला आत्ताच सांगतो, शंभूराज देसाई तर इथले आमदार असणारच आहे, त्याबद्दल काही शंकाच नाही. पण त्याचबरोबर बाकी पाचीच्या पाची आहे, बाकी 6च्या 6 मतदारसंघामध्ये संपूर्ण महायुतीचे आमदार असणार आहे, हे या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आणि या ठिकाणी आपण पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आपल्या या संपूर्ण एकीला कोणाची दृष्ट लागू नये एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तरुण मुलांचं जास्तीत जास्त प्रगती व्हावी, त्या प्रगतीकरता जे जे म्हणून सहकार्य, जे जे काम म्हणून माझ्याकडनं माझ्या आणि शंभूराज देसाईंकडनं जे जे म्हणून आमचं सहकार्य लागेल त्यात आम्ही कुठेही पडणार नाही, हे आवर्जून या ठिकाणी नमूद करतो आणि पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.